दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या निर्घृण दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. या अमानवी हल्ल्याचा पूर्णा येथील मुस्लिम बांधवाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत तहसीलदार यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे दिनांक 25 एप्रिल रोजी पेश इमाम मौलाना शमीम अहमद रिझवी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले. या भ्याड हल्ल्यात अनेक निष्पाप पर्यटकाचे प्राण गेले. हल्ल्यात बळी पडलेल्यांना यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या हल्ल्याच्या निषेधार्थ पूर्णा शहरातील अनेक व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली होती. दहशतवाद्याला धर्म नसतो, अशा कृत्यविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मुस्लिम बांधवाच्या वतीने मागणी करण्यात आली. या प्रसंगी जाकीर कुरेशी, अमजद नुरी, अक्रम भाई, अब्दुल मुजीब, शेख खुदूस, अली अन्सारी, सरान बागवान, रोप कुरेशी, अमजद पठाण, रहीम भाई, शेख आनू, रोप बागवान, इरफान नेता, शेख इल्यास, शेख दादामिया सह शहरातील मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
आपल्या भारतामध्ये, या भारतातील पॅराडाईज ज्याला जन्नत असे म्हटल्या जाते, अशा काश्मीर या भागामध्ये पहलगाम या पर्यटन स्थळावर दहशतवादी हल्ला झालेला आहे. त्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणावर त्या काश्मीरची सैर करतात आणि अशातच या भारताचे दुश्मन, ज्यांना कोणत्याही प्रकारचा धर्म नाही, जात नाही, अशा दहशतवादी संघटनेनं त्या ठिकाणी नागरिकांना, भारतीय नागरिकांना, मग ते कोणत्याही जाती धर्माचे त्या ठिकाणी पाहिल्या जात नाही, सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी फिरायला जातात, पर्यटन करतात. अशा दहशतवादी लोकांनी त्यांना संपवण्याचा महापाप या ठिकाणी केलेला आहे. अशा दहशतवादी संघटनांना किंवा आतंकवादी या ग्रुपांना भारतीय सरकारला मी अशी मागणी करतो की त्यांना लवकरात लवकर कडक अरेस्ट करावं आणि त्यांना भर चौकामध्ये त्या ठिकाणी फाशी देण्यात यावी. कारण की हा आमचा भारत अखंड भारत आहे. हा भारत बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारा भारत आहे. या ठिकाणी कोणत्याही धर्माच्या ग्रंथावर किंवा कोणत्याही जाती धर्मावर हा भारत चालत नाही. हा भारत फक्त संविधानावर चालतो आणि संविधानामध्ये सर्व जात, धर्म, पंथ या सर्वांना त्या ठिकाणी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, भाईचारा या ठिकाणी दिलेला आहे. दहशतवाद्यांना कोणत्याही प्रकारची जात नसते. दहशतवादी हे दहशतवादी असतात. हे गुंडागर्दी करणारे गुंडागर्दी करणारेच असतात. त्यांना कुठल्याही प्रकारचा धर्म नसतो आणि आपण त्यांना त्या धर्माच्या चौकटीमध्ये जर पाहणार असाल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. कारण की हे भारतावर झालेला हल्ला आहे. भारतावर हा प्रकारचा भ्याड प्रकारचा हल्ला या ठिकाणी झालेला आहे. म्हणून भारतामध्ये कुठल्याही प्रकारचं खचून न जाता, कुठल्याही प्रकारचं भीती न बाळगता आपण या दहशतवादी हल्ल्याचा बिमोड नक्कीच आपली भारत सरकार करणार आहे आणि त्या ठिकाणी भारत सरकारने तसे पाऊलसुद्धा त्या ठिकाणी उचललेले आहे. मी भारत सरकारचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अशा प्रकारच्या होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांना आपण कुठल्याही प्रकारचा बळी न जाता आपण आपल्यामध्ये भाईचारा, प्रेम, उत्साह या ठिकाणी निर्माण केलं पाहिजे. सर्व जाती धर्मानं या ठिकाणी या घटनेचा निषेध नोंदवला पाहिजे. आपण कालच पाहिलं की आपण पूर्णा बंदचं आव्हान या ठिकाणी दिलेलं होतं. काही आडत व्यापाऱ्यांनी स्फूर्तपणे स्वतःहून त्यांनी आपले आडत व्यापार बंद ठेवले आहे. त्यांचे या ठिकाणी आभार मी मानतो आणि जे काही दुकाने या ठिकाणी बंद केलेली आहे त्यांचेसुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण या भारतीय नागरिकांना या ठिकाणी मी आश्वासित करतो की कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दहशत निर्माण होणार नाही आणि असे किती हल्ले जर या ठिकाणी होत राहतील तर त्याला भारत सरकार जबाब देण्यासाठी तत्पर आहे. मी पुनश्च एकदा यामध्ये शहीद झालेल्या जे काही आमचे भाऊ आहे, जे काही आमचे भाऊ बंदगी त्या ठिकाणी आहे, त्यांना मी भावपूर्व माझ्या मुस्लिम धर्मातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि ते आपले शहीद आहे त्यांना मी सलाम करतो. आणि अशाच प्रकारची भारतामध्ये अखंडता नांदावी, एकता नांदावी असे म्हणून मी पुनश्च एकदा या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो.
सर, आपण बंद पुकारला सर, मार्केट तर पूर्ण चालू आहे, काय कारण आहे त्याला?
बंद पुकारण्यात आलेला नव्हता. आम्ही असं आवाहन केलं होतं की स्वयंपूर्तीने आपण या झालेल्या घटनेचं निषेध करावा, जेणेकरून हिंदू मुस्लिम सर्व एकत्र येऊन या घटनेचा निषेध जर झाला असता तर 100% हा बंद यशस्वी झाला असता. परंतु काल आमच्या हिंदू भावांनी त्या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे. मी त्यांचासुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. काम एकच आहे, देशाचं प्रेम करणे, देशावर आपलं सर्व बलिदान करणे, त्या पाठीमागची एकच भूमिका आहे. आणि सर्व जाती धर्मांनी ती भावना त्या ठिकाणी आपल्या स्टेटसच्या माध्यमातून, आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, आपल्या फेसबुकच्या माध्यमातून आपल्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहे.
सर, काही लोक म्हणले की आपलं बंद नाही म्हणून काही स्टेटस ठेवले म्हणून काही दुकानं चालू आहे, असा काय प्रकार आहे का?
मी नाही, असं काय प्रकार नाही. आपण सर्वांना आव्हान केलं होतं, त्या ठिकाणी सर्वांनी ते आव्हान त्या ठिकाणी पेललं आहे.
नाही नाही, एक विषय असा आहे की जात बघून हल्ला करण्यात आला आहे असा आरोप होतोय, काय म्हणतात?
परंतु असा आरोप या ठिकाणी केला जातो, परंतु असे आरोप करणारे हे राजकीय वैमनस्यातून ग्रासलेले आहेत. त्यांना या भारताशी काही देणं घेणं नाही. ते फक्त आपण आपलं राजकारण, आपली सत्ता मिळवण्यासाठी या ठिकाणी ते असे वक्तव्य करतात. मी त्या वक्तव्य करणाऱ्या जाहीर निषेध करतो. त्या हल्ल्यामध्ये अनेक प्रकारचे कमीत कमी 8-10 मुस्लिमसुद्धा त्या ठिकाणी शहीद झालेत. त्या दहशतवाद्यांनी जेव्हा हा हल्ला केला त्या ठिकाणी जात धर्म काही पाहिलं नाही. त्यांनी फक्त भारताला कसं खिळखिळा करता येईल हाच उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर होता. परंतु मी त्या दहशतवाद्यांना सांगू इच्छितो की आमचा भारत हे अखंड भारत आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं जातीभेद धर्मभेद नाही. परंतु काही असे आहेत की काहीतरी वैमनस्य तयार करून, काहीतरी आपल्यामध्ये गटबाजी तयार करून आपली पोळी भाजण्याचं काम त्या ठिकाणी करतात. परंतु त्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की अशा प्रकारचं राजकारण, घाणेरडं राजकारण कोणी या ठिकाणी करू नये. असं कोणत्याही प्रकारचे व्हॉट्सअप स्टेटस ठेवू नये जे की आमच्या भारताच्या नागरिकांच्या भावना दुखवल्या जातील.
आज बहुत दुख करने का दिन है. हमारे जो जम्मू कश्मीर में दहशतवादी जो हमला हुआ है, ये हमारे भारत के ऊपर हमला है, हमारी लोकशाही के ऊपर हमला है, हमारी इंसानियत के ऊपर हमला है और हमारी रूह के ऊपर हमला है. हम इसका पुरजोर से विरोध करते हैं. इसमें जो दहशतवादी थे उसका कोई धर्म नहीं होता, त्याच्या कोणता धर्म नसते आणि ते हमलाखोर असतात. आणि जे हमलाखोर जे पाकिस्तानने पाठविलेलं आहे त्याला आपण टाईम वेळ आली तर आपण त्याला नक्की जबाब देणार आहे. आणि ते दहशतवादी आहे त्याला असं आपण सजा देणार आहे की कवा तरी डोका उचलून बनणार नाही. आणि पाकिस्तानला सुद्धा आपण ही सजा देणार आहे. ही आपल्या भारताची ताकद आहे आणि आपण सगळं धर्माचे एक आहे. म्हणून आज त्याच्यामध्ये बरेच काही मुस्लिम मेले, काही हिंदू आमचे समाजाचे मेले, ते निर्दोष होते. कुराणमध्ये एका जागी म्हणलेलं आहे की निर्दोषचा तुम्ही जर खून केला तर पुरी मनुष्य जातीचा खून केलेला आहे. आणि तुम्ही जर एक निर्दोष माणसाला वाचविलं तर पुरा पुरा मनुष्य जातीचे तुम्ही वाचविलेले, असं शब्दात सांगितलेले. म्हणून मी ह्याच्या जे हे असं जे केलेलं आहे ते दहशतवादी हल्ला, त्याच्या मी पूर्ण जो निषेध करतो. आणि या ठिकाणी सांगतो की जे बंद आमचे भाऊमध्ये आमचे जे व्यापारी, आडत व्यापारी बंद ठेवले त्याच्या मी सुद्धा आभार मानतो. आणि असंच आपण निषेध करू आणि ही भारत देश आपला आहे, आपण त्याची रक्षा करू. आपल्याला लास्ट लास्ट जे खुनाचे रक्त आहे तेव्हापासून आपण त्याची रक्षा करू. एवढं सांगून मी माझे दोन शब्द.